gadhinglaj आणि सीमा भागातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री काळभैरव देवाची यात्रा ही आजपासून चालू होते आणि आज हा पालखी मिरवणूक सोहळा आहे, त्यानंतर उद्या मुख्य दिवस आहे. दरवर्षीप्रमाणे होणाऱ्या या यात्रेचं नियोजन हे प्रशासनामार्फत करण्यासाठी गेल्या महिनाभरापासून विविध बैठका ह्या घेतल्या जात आहेत. मग त्या महसूल भवन असेल, श्री काळभैरव मंदिराच्या डोंगराच्या येथे असतील, अशा अनेक बैठका ह्या संपन्न झालेल्या आहेत आणि यात्रेच्या अनुषंगाने प्रशासनाचं नियोजन हे झालेलं आहे. तर आज आपण आलेलो आहोत प्रशासनाच्या वतीने पोलीस प्रशासनाचं नियोजन काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. आज आपल्यासोबत आहेत gadhinglaj ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजय सिंदकर. यात्रा सुरळीत पार पडावी यासाठी पोलिसांची मोठी जबाबदारी असते, त्या अनुषंगाने आपलं काय नियोजन झाले, काय आवाहन करताय श्री काळभैरव देवाच्या यात्रेच्या अनुषंगाने?
या यात्रेकरता मोठ्या प्रमाणात भाविक आजूबाजूच्या सर्व परिसरातून येत असल्यामुळे शहरातील रस्ते आणि लोकांची गर्दी आणि पालखीचा मार्ग याचा सर्वांगीण विचार करून प्रशासनातर्फे वाहतुकीच्या मार्गात काही बदल करण्यात आलेले आहेत. kolhapur कडून काळभैरव मार्गे येणारी वाहतूक ही तेरा दोन रात्री दहा ते चौदा दोनच्या रात्री दहापर्यंत बंद करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यासाठी पर्यायी मार्ग हा सनराईज हॉटेल म्हणजे कर्नाटककडून येणारा रस्ता भैरेवाडी मार्गे वडरगे गावातून वडरगे रोडने गडहिंग्लजकडे वळवण्यात आलेली आहे. तसेच गडहिंग्लजकडून kolhapur कडे जाणारी वाहतूक ही gadhinglaj लाखेनगर कमान शेंद्री हनिमनाळ हिटणी कर्नाटकमधील मार्गे तवंडी घाटकडे मार्गे kolhapur कडे वळवण्यात आलेली आहे. तसंच gadhinglaj मार्गे एकेरी वाहतूक करण्यात आलेली आहे. kalbhairi मंदिर ते बड्याचे वाडी दर्शनाकडे जाणारे वाहनेही gadhinglaj वीरशैव चौक हनुमान मंदिर kalbhairi कमान भैरी रोड ते बड्याची वाडी फाटा मेन बॅरिकेड येथील एम I D सीच्या उजव्या बाजूला वाहनं पार्क करण्याची त्यांची सोय केलेली आहे. तिथं फोर व्हीलर टू व्हीलर आणि त्याच्यानंतर परत जाण्यासाठी M I D C Kedari hospital Shendri road Aurnal फाटा आणि औरनाळ गावातून संकेश्वरकडे किंवा गडहिंग्लजकडे जाणारी वाहतूक I I T I समोरील बॅरिकेड समोरून मेटाचा मार्ग कचरा डेपो होंडा शोरूमकडे gadhinglaj किंवा संकेश्वरकडे अशी एकेरी वाहतूक करण्यात आलेली आहे. आणि मंदिराच्या तिथं एम I D सीचा जो परिसर आहे त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसंच जी कमान आहे त्या कमानीच्या डाव्या बाजूला तिथं त्या शेतामध्ये तिथंसुद्धा पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या संपूर्ण दोन दिवसात यात्रेच्या बंदोबस्ताकरिता एकूण चार पी आय, दहा अधिकारी आणि एकूण होमगार्ड आणि पोलीस असे मिळून दीडशे अंमलदार असा सुसज्ज असा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. त्यात एक स्ट्रायकिंग फोर्स आहे. त्याच्यानंतर सर्व अधिकाऱ्यांकडे वॉकीटॉकी दिलेले आहेत. सर्व बंदोबस्त हा आता रवाना करण्यात आलेला आहे. गर्दीची महत्त्वाची ठिकाणं, पालखीचा मार्ग आणि ज्या ठिकाणी मुख्य चौक आहेत वाहतुकीची कोंडी होऊ शकते अशा सर्व ठिकाणी महत्त्वाच्या ठिकाणी अधिकारी नेमण्यात आलेले आहेत. आणि या बंदोबस्तामध्ये प्रामुख्याने भाविक येणाऱ्या भाविकांसाठी गर्दी नियंत्रण करणे, वाहतुकीची कोंडी होऊ न देणे, तसेच या काळामध्ये पिक पॉकेटिंग, चेन, गळ्यातील चेन, दागिने चोरी न जाऊ देणे, मोबाईल या तीन मुद्दे मुख्य उद्दिष्टावर भर दिलेला आहे. त्याच्यानुसार सर्व अंमलदारांना सूचनाही दिलेल्या आहेत. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्रिया आणि मुली यांची छेडछाड होणार नाही या दृष्टीने आम्ही बंदोबस्ताला ब्रीफ केलेला आहे, तशा सूचना दिलेल्या आहेत. आणि जे आमचे अधिकारी आहेत त्यांना या दृष्टीने सर्व सूचना देऊन या यात्रेच्या काळामध्ये या चारही मुद्द्यावर भाविकांना कोणताही त्रास होणार नाही याची सर्वतोपरीने दक्षता घेण्यात येत आहे. श्री काळभैरी देवाची जी पालखी आहे त्या पालखीच्या सोबत एक ग सशस्त्र गार्ड असणार आहे, त्याच्यासोबत एक अधिकारी आणि पाच अंमलदार आहेत. तसंच पालखीच्या पुढच्या बाजूला गर्दी नियंत्रण करण्याकरता एक पी आय आणि पाच कर्मचारी आहेत. पालखीच्या मागील बाजूला सुद्धा एक पी आय आणि कर्मचारी नेमले आहेत. पालखीची डावी बाजू, उजवी बाजू आणि शहरातले जे मुख्य चौक आहेत, शिवाजी चौक, नेहरू चौक, वीरशैव चौक, हनुमान मंदिर या ठिकाणी जिथं आरती होणार आहे त्या ठिकाणी सुद्धा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. आणि लाखेनगर कमान ते यासाठी सुद्धा सात अधिकारी आणि जवळपास पन्नास कर्मचारी असा बंदोबस्त नेमलेला आहे. भाविकांना पालखीचे दर्शन घेता येणं हा महत्त्वाचा त्यातला उद्देश आहे आणि तो त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही या दृष्टीने जी वाद्य आहेत किंवा पुढे जे पालखीचा गोंडा वगैरे बांधणे हा जे त्यांचा नवस आहे तर त्याच्यामध्ये सुसूत्रता ठेवून भाविकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ आणि त्यात जर कोणी गोंधळ केला तर त्याच्यावर निश्चितपणे कायदेशीर कारवाई करू आम्ही.